नमस्कार. आज आपण संवाद कौशल्यांवर बोलणार आहोत, म्हणजे कम्युनिकेशन स्किल्स.
हो.
विशेषतः समुपदेशनात म्हणजे काउन्सिलिंगमध्ये जी तंत्र वापरतात त्यावर आपण लक्ष देऊया.
अगदी.
यासाठी आपण मानसशास्त्रज्ञ अजित पाटील यांचं समुपदेशन कौशल्य हे लिखाण आधार म्हणून घेत आहोत.
बरोबर.
आणि आपला उद्देश काय आहे, तर ऐकणं, प्रश्न विचारणं, भावनांना प्रतिसाद देणं.
आणि पुनर्मांडणी करणं.
अगदी. ही कौशल्य समजून घेणं. आणि ही फक्त म्हणजे प्रोफेशनल काउन्सिलरसाठी नाहीत.
नाही का?
नाही नाही, आपल्या रोजच्या बोलण्यात संवाद चांगला होण्यासाठी हे खूप महत्वाचे आहेत. खरंय. चला तर मग सुरुवात करूया ऐकण्यापासून.
ठीक आहे.
आता हे ऐकणं, हिअरिंग आणि लिसनिंग यात नेमका फरक काय असतो? म्हणजे नुसता आवाज कानावर पडणं इतकंच?
नाही. हिअरिंग म्हणजे आपण जे म्हणतो नुसतं ऐकणं, ती तर एक शारीरिक क्रिया झाली. म्हणजे आवाजाच्या लहरी कानापर्यंत पोहोचतात.
अच्छा, फक्त फिजिकल प्रोसेस.
हो, पण लिसनिंग म्हणजे लक्षपूर्वक ऐकणं. ती एक मानसिक जाणीवपूर्वक केलेली प्रक्रिया आहे.
म्हणजे एफर्ट घ्यावा लागतो.
हो, त्यात आपण फक्त शब्द ऐकत नाही, तर त्यामागचा अर्थ, भावना काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करतो. एक प्रकारे ही कला आहे, कौशल्य आहे.
मग हे चांगलं लिसनिंग करण्यासाठी काय करायला हवं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शांत जागा निवडणं, प्रायव्हेट जागा. आणि समोरच्या व्यक्तीला आपलं पूर्ण लक्ष आहे हे आपल्या बॉडी लँग्वेजमधून दाखवणं गरजेचं आहे.
जसे की?
जसं की त्यांच्याकडे पाहणं, थोडं झुकून बसणं, त्यांना मध्ये न थांबवता बोलू देणं.
म्हणजे इंटरप्ट नाही करायचं.
शक्यतो नाही. आणि मग सगळं ऐकून झाल्यावर आपण जे समजलो ते बरोबर आहे का हे विचारून खात्री करणं.
अच्छा, कन्फर्मेशन घेणं.
हो.
आणि काय करणं टाळावं? म्हणजे काय चुका होतात सहसा?
काही गोष्टी नक्की टाळाव्यात. एक म्हणजे सतत स्वतःबद्दलच बोलणं किंवा खूप जास्त सहानुभूती दाखवणं, म्हणजे ओव्हर सिम्पथी. मध्ये चढवणं किंवा आपण कंटाळलो आहोत असं चेहऱ्यावर दिसणं.
हो, ते तर खूप कॉमन आहे.
आणि सगळ्यात वाईट म्हणजे गुप्तता न पाळणं, म्हणजे खाजगी गोष्ट तिसऱ्याला सांगणं.
बरोबर, विश्वासघात होतो त्याने.
अगदी. आणि फक्त माहिती काढण्यासाठी खूप प्रश्न विचारणं किंवा समोरच्याची समस्या कमी लेखणं हे पण योग्य नाही.
हे झालं ऐकण्याबद्दल. आता पुढचं कौशल्य आहे प्रश्न विचारण्याचं. हे कसं महत्वाचं ठरतं?
बरं, प्रश्न विचारून आपण माहिती मिळवतो हे तर आहेच.
हो.
पण त्याचबरोबर समोरच्या व्यक्तीला स्वतःच्या भावना, विचार समजून घ्यायला मदत करतो.
अच्छा, त्यांना पण क्लॅरिटी येते.
हो. यात मुख्य दोन प्रकार आहेत, ओपन क्वेश्चन्स आणि क्लोज्ड क्वेश्चन्स, म्हणजे मुक्त प्रश्न आणि बंदिस्त प्रश्न.
यातला फरक काय आहे नक्की?
मुक्त प्रश्न जे असतात ते काय, का, कसं असे शब्द वापरून विचारले जातात.
त्यामुळे बोलणाऱ्याला भावना आणि विचारांसाठी जास्त वाव मिळतो. उदाहरणार्थ, त्यावेळी तुला नक्की काय वाटलं किंवा याबद्दल तुझं काय मत आहे?
अच्छा, म्हणजे उत्तर मोठे असू शकते.
हो. या उलट बंदिस्त प्रश्नांची उत्तरं हो किंवा नाही अशी किंवा अगदी थोडक्यात असतात.
जसं की?
जसं की, तू हे काम करणार आहेस का? हे विशिष्ट माहितीसाठी ठीक आहेत, पण जास्त विचारले तर?
तर मग ती चौकशी वाटेल.
बरोबर. संवाद थांबतो. प्रश्न स्पष्ट आणि नेमके असावेत आणि का विचारताना थोडी काळजी घ्यावी लागते.
म्हणजे?
म्हणजे तो प्रश्न विचारल्यासारखा न वाटता आरोप केल्यासारखा वाटू शकतो कधी कधी.
हे महत्वाचं आहे. आता पुढचं कौशल्य, भावना प्रतिबिंबित करणं, रिफ्लेक्टिंग फीलिंग्स, हे काय आहे?
हो, हे जरा वेगळं आहे. यात शब्दांपेक्षा भावना महत्वाच्या.
भावना?
हो. समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यामागच्या भावना ओळखायच्या आणि त्या आपल्या शब्दात परत मांडायच्या.
उदाहरण देऊ शकाल का?
समजा कुणी आर्थिक अडचणीबद्दल बोलतंय, तर आपण म्हणू शकतो, म्हणजे तुम्हाला भविष्याची खूप काळजी वाटतीये आणि हे सगळं करताना खूप ओझं जाणवते असं दिसते.
अच्छा, म्हणजे आपण त्यांच्या भावनांना शब्द देतोय.
अगदी. इथे फॅक्ट्सपेक्षा त्यांच्या इमोशन्सवर भर असतो.
हे खरंच महत्वाचं वाटतंय, कारण अनेकदा लोक थेट भावना बोलून दाखवत नाहीत.
बरोबर. आणि असं केल्याने त्यांना वाटतं की आपल्याला समजून घेतलं जातंय. विश्वास वाढतो.
आणि शेवटचं कौशल्य आहे पुनर्मांडणी, पॅराफ्रेझिंग.
हो, पुनर्मांडणी.
हे कसं करायचं?
यात काय करायचं, तर समोरच्या व्यक्तीने जे काही महत्वाचं सांगितलं आहे, त्यांचे मुख्य विचार किंवा माहिती ती थोडक्यात आपल्या शब्दांत पुन्हा सांगायची.
आपल्या शब्दात.
हो. याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. पहिलं म्हणजे लक्ष देऊन ऐका आणि लक्षात ठेवा.
ठीक आहे.
दुसरं, त्यातला महत्वाचा भाग कोणता आहे तो ओळखा. तिसरं, तोच मुद्दा कमी शब्दांत जरा वेगळ्या प्रकारे मांडा.
आणि चौथा टप्पा?
चौथा म्हणजे खात्री करा की तुम्हाला बरोबर समजलंय. विचारा, म्हणजे मला जे समजलं ते असं की, किंवा तर तुमचं म्हणणं असं आहे की.
म्हणजे हे फक्त आपण ऐकलं हे दाखवणं नाही, तर अर्थ बरोबर लावलाय की नाही हे तपासणं आहे.
अगदी बरोबर. यामुळं गैरसमज टाळतात आणि संवाद जास्त स्पष्ट होतो.
तर आज आपण ही चार महत्वाची संवाद कौशल्य पाहिली: सक्रिय ऐकणं, योग्य प्रश्न विचारणं, भावना प्रतिबिंबित करणं आणि पुनर्मांडणी करणं.
हो, आणि ही कौशल्य फक्त औपचारिक समुपदेशनातच नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्यातही खूप उपयोगी आहेत.
अगदी. संबंध सुधारण्यासाठी, गैरसमज टाळण्यासाठी.
हो, कामाच्या ठिकाणी, कुटुंबात, मित्रांमध्ये सगळीकडेच याचा फायदा होतो.
निश्चितच. हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतो की यापैकी कोणतं कौशल्य आपण नकळतपणे जास्त वापरत असू?
चांगला प्रश्न आहे.
आणि पुढच्या वेळी जेव्हा आपण कुणाशी महत्वाचं बोलू, तेव्हा यातलं कोणतं कौशल्य जाणीवपूर्वक वापरून बघायला आवडेल? विचार करण्यासारखा मुद्दा आहे.